पहिलं तर तुम्ही सर्व या क्लिप बघा आणि नंतर आपण याविषयी बोलूया.
त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींमध्ये धाकधूक वाढली आहे. मराठवाड्यात आजवर आलेल्या अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आहे. पुण्यात 10,000 लाभार्थ्यांना वगळलंय. त्यानंतर मराठवाड्यातील लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांची धाकधूक आता वाढली आहे. या योजनेवरून आता निवडणुकीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये निवडणूक प्रचारामध्ये घमासान झालाय. महायुती सरकारचा शपथविधी होऊन एक आठवडा होत नाही तोच योजनेतील लाभार्थ्यांच्या निकषांची पुनर्रचना झाली आहे. योजनेचा 6वा हप्ता किती लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागतंय. बहीण योजनेच्या अर्जांची त्यामुळे पुन्हा एकदा छाननी केली जाणार असल्याचं कळतंय. मात्र आता या योजनेचा हप्ता जो आहे तो नेमका किती लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण पुन्हा एकदा योजनेच्या निकषांमध्ये बदल झालाय.
वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी कार आहे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही असं सांगण्यात येत होतं. पण सरकारनं याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काहीही झालं तरी योजना बंद होणार नसल्याची भूमिका सरकारनं घेतली आहे. पाहूया.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची छाननी होणार.
की 1500 रुपयाला मतं बहिणींची, महिलांची विकत घेण्याचा प्रयत्न झाला, लाच होता. तेव्हा त्यांना निकष, नियम, कागदपत्र या संदर्भात भान राहिलं नाही. फक्त त्यांना मतं विकत घ्यायची होती. काही लाख महिला अशा प्रकारे आता त्यांच्या समोर आलेल्या आहेत. म्हणजे हे पैसे तुम्ही चुकीच्या मार्गाने दिलेत आणि आता तुमचे डोळे उघडलेत की बोजा सरकारच्या तिजोरीवर पडतोय तो बंद केला पाहिजे. आणि आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्यात, कारण पैसे आणणार कुठून? उत्पन्नाची साधनं काय, रेव्हेन्यू सोर्सेस काय आहे?
लाडकी बहीण
की वाहनं आहेत त्यांना बाद करण्याची
कुठेही चर्चा नाही. एक दुसरी गोष्ट, असा कुठेही शासन निर्णय, सर्क्युलर किंवा कुठेही निकषांमध्ये बदल असे लेखी आदेश कधी शासनाकडनं आलेले नाही आहेत. त्यामुळे विनाकारण आता ही योजना चांगल्या पद्धतीनं राबवली जाते, महिलांमध्ये आनंद आहे, त्या आनंदामध्ये विरजण घालण्याचं काम हे कुठे ना कुठेतरी करण्यात येत आहे. त्यामुळे अजिबातही कुठल्याही माता भगिनींनी अशा पद्धतीचा गैरसमज करून घेऊ नये. एक, आम्ही ज्या वेळेला अर्ज घेतले त्यावेळेला ते ऑफलाईन अर्ज सुद्धा ऑनलाईन भरून घेतलेले आहेत, त्यांची स्क्रुटिनी झालेली आहे, त्यांची छाननी झालेली आहे. एखादी जर पुढे मागे कधीही तक्रार आली तर त्या तक्रारीचं निरसन आणि त्या पद्धतीची स्क्रुटिनी कशी करायची ही त्यावेळेला शासन किंवा जो विभाग आहे तो ठरवेल. शेवटी कुठले निकष कशा पद्धतीनं लावले जातील, कशा पद्धतीनं बदलले जातील, कशा पद्धतीनं कुठली जर एखादी तक्रार आली तर त्या संदर्भातली कशी स्क्रुटिनी केली जाईल हा निर्णय शासनाचा आणि विभागाचा राहतो. त्याच्यामुळे अद्याप तरी त्या संदर्भामध्ये कुठेही चर्चा नाही, अद्याप त्या संदर्भामध्ये कुठेही चौकशी किंवा कुठेही त्या संदर्भातली कारवाईचा विषय झालेला नाही. अशा संदर्भातला नियमही नाहीये. आपण जर GR मध्ये बघितलं तर 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारे, रेशन कार्ड त्यांचं पिवळं किंवा केशरी किंवा उत्पन्नाचा दाखला असणारे, अशी सगळी स्क्रुटिनी होऊन आम्ही सुरुवातीपासून एक गोष्ट म्हणत आलो की 2.5 कोटीपर्यंत लाभार्थी हे मॅक्सिमम असू शकतात. आणि त्या पद्धतीनं जर आपण बघितलं तर रजिस्ट्रेशनमध्ये सुद्धा आम्ही शेवटचं DBT 9 ऑक्टोबरला ज्यावेळेला केलं त्यावेळेला 2 कोटी 34 लाख महिलांना आम्ही DBT केलेलं होतं. म्हणजे साधारणपणे त्या आकड्याच्या आपण जवळपास आहोत. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. मला वाटतं मुख्यमंत्री मोदयांनी ज्यावेळेला शपथ घेतली त्या दिवशी सुद्धा पत्रकारांसोबत संवाद साधताना काही वर्तमानपत्र आणि पत्रकारांनी त्या संदर्भातली त्यांना विचारणा करण्यात आली, त्यावेळेला त्यांनी हेच सांगितलं की जे बजेट सेशन होईल, पुढचं बजेट सेशन होईल, त्यामध्ये जे 2100चा लाभ हा महिलांना आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये कबूल केलेला आहे, त्या संदर्भातली जी काही योग्य ती घोषणा आहे ती केली जाईल. आता 1500चा लाभ आहे आणि जे लाभार्थी आहेत, जे व्हेरीफाईड झालेले आहेत, ज्यांना गेल्या महिन्यांपासून लाभ मिळत आहे, त्या पद्धतीनं त्यांना
तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.
खरं म्हणजे
जशाही निवडणुका संपल्या आपल्याला दोन तर्फा बातम्या ऐकायला यायला लागल्या. एकतर निकषांमध्ये बदल झालेला आहेत काही जण म्हणतात आणि एकतर निकषांमध्ये बदल नाही झाला असेही काही जण म्हणतात. तर नेमकं काय झालेलं आहे आपण या सर्व क्लिप बघितलेले आहेत. आत्तापर्यंत निवडणूक झाल्यानंतर काय काय घडलं हेही जाणून घेतलेलं आहे. काहींच्या तोंडून आपण ऐकलं की निकषांमध्ये बदल झालेला आहे, परंतु काहींच्या तोंडून आपण ऐकलं की निकषांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. तर सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण क्लिअर करूया पुढील एका मिनिटामध्ये. त्या अगोदर जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा, कारण की तुमच्यापर्यंत या बातम्या पोहोचणे खूप गरजेचं असतं. तर लक्षात घ्या, निवडणूक झाल्यापासून आत्तापर्यंत आपल्याला फक्त वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या ऐकायला येत आहेत, परंतु सरकारने हे स्पष्ट केलेलं आहे की अद्यापपर्यंत तरी म्हणजेच आत्तापर्यंत तरी निवडणूक झाल्यापासून आत्तापर्यंत तरी निकषांमध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झालेला नाही. जशा पद्धतीने तुम्हाला येथून मागे 1500-1500 रुपये ज्या ज्या महिलेला मिळालेले आहेत, लक्षात घ्या, आत्तापर्यंत ज्या ज्या महिलेला 1500 रुपये मिळालेले आहेत तिला येथून पुढेही मिळत राहतील. फक्त ज्या महिलांना अद्यापर्यंत एकही रुपया मिळालेला नव्हता तर त्या महिलांच्या अर्जांची छाननी सुरू आहे. मग आता ती छाननी एकदम योग्य प्रकारे सुरू आहे. निवडणुकीच्या अगोदर जशी टोळक्या मोळक्या पद्धतीने सुरू होती, एकदम विचारपूर्वक सुरू आहेत. त्यामुळे जी आत्ता जे महिलांना अद्यापर्यंत एक रुपया मिळालेला नव्हता आणि ज्यांचे अर्ज प्रलंबित होते, ती महिला पैशाची वाट बघत होती, तर त्या महिलाच्या अर्ज छाननीचं काम सध्या सुरू आहे. आणि त्यामध्ये जी गैर महिला सापडत आहेत, म्हणजे गैरफायदा घेतलेल्या महिलेने जर का अर्ज केलेला असेल तर त्याचाच अर्ज सध्या बाद करण्यात येत आहे आणि तोच आकडा आपल्यासमोर येत आहे. त्यामुळे अद्यापर्यंत कोणत्याही, आता आपल्याला पुण्याची बातमी काही दिवसांपूर्वी समोर आली, तर लक्षात घ्या, अद्यापर्यंत कोणत्याही महिलेचा अर्ज जिला इथून मागे पैसे मिळत होते तिचा बाद करण्यात आलेला नाही. फक्त नवीन महिलांच्या अर्जाची छाननी सुरू आहे आणि त्याच छाननीमध्ये जे अपात्र महिला ठरत आहेत त्यांच्याच अर्जांची चौकशी सध्या सुरू आहे. त्यामुळे महिलांनी याबाबत तरी निश्चिंत राहा. कोणत्याही महिलेचे अद्यापर्यंत जे चालू आहेत पैसे त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले नाही. आता बाकी दुसरा मुद्दा म्हटला तर डिसेंबरचे पैसे केव्हा येतील, तर लक्षात घ्या, 2 ते 3 दिवसामध्ये तुमचे डिसेंबरचे पैसे प्रत्येक महिलाच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. याबाबतचा व्हिडिओ मी नंतर बनवले, जसे पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये येण्यास सुरुवात होईल. परंतु लक्षात घ्या, 17 ते 18 डिसेंबरपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे डिसेंबर महिन्याचे. आणि किती येणार तर लक्षात घ्या, 1500 रुपयेच प्रत्येक महिलेच्या खात्यावर डिसेंबर महिन्याचे पैसे येणार आहेत. सध्या तरी 2100 रुपये सरकार टाकणार नाही, कारण की 2100 रुपयासाठी नवीन बजेट मांडावा लागतो. तो बजेट फेब्रुवारी महिन्यामध्ये मांडला जाणार असल्याने सध्या तरी 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होताना आपल्याला बघायला भेटतील. बाकी निश्चिंत राहा, काही अपडेट आली तर नक्की तुम्हाला या यूट्यूब चॅनल थ्रू कळवण्यात येईल. बाकी भेटूया अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसह पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद. त्या अगोदर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मराठी माणसाला नक्की.